नमस्कार, अश्विनीज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत. आणि आज आपण उपवासाची एकदम पारंपरिक पद्धतीची थाळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आणि आजची रेसिपी मी बनवणार नसून माझ्या वहिनी माझ्यासोबत आहेत, त्या बनवणार आहेत. तर वहिनी, काय बनवायचं अगोदर?
अगं आता नवरात्राचं उपवास सुरू आहेत ना, देवीचे घट बसलेत, तर आपण उपवासाची थाळी बनवू.
हां, ठीक आहे. मग त्यामध्ये
पहिल्यांदा आपण उपवासाचं मिरचू तयार करू.
ठीक आहे, त्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये काय तेल टाकायचं का अगोदर?
तेल टाका,
आता काय यामध्ये मिरची,
मिरची टाका.
मी फक्त तुम्हाला मदत करणार आहे, सगळी रेसिपी तुम्हालाच बनवायची. हे फक्त उपवासासाठीच का आपण एरवी,
फक्त उपवासासाठी, मध्ये आधी खाल्ले तरी चालते की.
म्हणजे एरवी बनवायचं असेल तर वेगळं काय टाकायचं याच्यामध्ये?
<laughs> वेगळं काय, त्याला कोथिंबीर टाका, लसण टाका, अद्रक जिरे सगळं टाका, पण उपवासासाठी नाही जमत ते.
म्हणजे आपण जे हम्म असं परतून घ्यायचं केलं अगोदर.
हम्म, थोडं जरा थोडं तेलामध्ये चांगलं परतून घेतलं म्हणजे मग जास्त तिखट लागत नाही त्यानंतर. काही भागात जिरे खातात, ते जिरे टाकतात, पण आपल्याकडे खात नाहीत.
हम्म हम्म स्पेशली बीड जिल्ह्यामध्ये जिऱ्याचा वापर करत नाहीत तेवढा.
हां, करत नाही.
आता यामध्ये काय टाकायचं आपल्याला?
यामध्ये मीठ टाकायचं,
दही किती? दोन तीन चमचे ना फक्त.
तीन चमचे, आवडीनुसार थोडं जास्त टाकलं तरी चालतं.
हां, मिक्स करू का याला आता?
हां, मग थोडं पाणी ओतू आपण त्याच्यात, होतो का?
ठीक आहे. हां, आता याला छान उकळी आलेली आहे.
हां,
आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे.
शेंगदाण्याचा कुट्टा आणि याच्याऐवजी तिळाचा कुट्टा वापरला तरी चालतो आपल्याकडे. या नवर नवरात्रात बरं का, फक्त
हम्म जे बरेच जण नवरात्रात पण तीळ खातात ना.
तीळ खातात.
आता याच्यावर झाकण ठेवायचं का?
झाकण ठेवा आता त्याच्यात
आता याला आपल्याला कमी गॅसवरती शिजवायचं आहे. आता हे मी दुसऱ्या बाजूला शिफ्ट करते. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये तेल टाकू ना.
तेल,
आता हे तेल गरम झाले, त्यामध्ये आधी आपण भेंडी टाकूया. आणि मीठ नंतरच टाकायचं ना, नाहीतर चिकट होती भेंडी.
मीठ नंतर टाकायचं. हो हो,
किती वेळ परतायचं आपल्याला ना?
दोन मिनिट.
आता दोन तीन मिनटं परतून झाली.
झालं परतून. आता मीठ, आता दही टाकायचं.
आता यामध्ये दही टाकायचं आधी का मीठ? ठीक आहे,
थोडं झाकून ठेवायचं काय, हा थोडं ठेवा.
ठेवायचं का? आता मिरचू झालेला आहे, गॅस बंद करते.
मग आपण काय करू, हा थोडं तेल टाकायचं चटणीसाठी, तिखट लाल थोडं टाकायचं, अर्धा चमचा बस बस बस.
तेल टाकूयात का थोडंसं? ठीक आहे,
आता कुठं टाक,
टाकायचं काय लगेच? किती टाकू बघा,
बस पुरे.
करू का मिक्स? आता दशमी बनवण्यासाठी हे कशाचं पीठ आहे? भगर आणि
भगर कोणी उरई म्हणतं, कोणी भगर म्हणतं.
हां त्यामध्ये काय मिक्स केलं आहे का फक्त भगरच आहे?
हां, थोडं साबुदाणा मिक्स केला आहे,
म्हणजे जर आपण एक किलो भगर घेतली तर चांगली दशमी होण्यासाठी ठीक आहे.
पन्नास ग्राम.
आणि राजगिरा गरज पडते का टाकायची?
हां, मग साबुदाण्याच्या ऐवजी राजगिरा पण चालतो, पण दोन्ही भाजून टाकावं लागतं त्याच्यात.
ठीक, अच्छा.
हां
त्यामध्ये मीठ टाकायचं ना?
हां, याच्यात म्हणजे मीठ टाक, चांगलं लागते मिठाची भाकर.
आणि पाणी गरम घ्यायचं का गार ना?
गार गरमची नाही काय गरम.
आता हे छान पातळ अशी थापून झालेले, तवाही व्यवस्थित गरम झालेला आहे. आता ही दशमी आपल्याला अशा पद्धतीने भाजून घ्यायची, त्याला पाणी लावायचं आणि पलटून घ्यायचे. तर बघू शकता एकदम मस्त अशी टम्म फुगलेली, छान खरपूस झालेली आहे. तर दशमी देखील झालेली. आता आपण एक झटपट होणारा शिरा बनवूयात. त्यासाठी कढईमध्ये तूप घेतलं आहे आणि त्यामध्ये मॅश करून घेतलेलं बटाटं घातलं आहे. उकडून मॅश करून घ्यायचे बटाटं. तर साधारण दोन बटाटे घेतलेले. याला आधी दोन ते तीन मिनटं असं तुपामध्ये परतून घ्यायचे. बटाटा असं मीडियम फ्लेमवरती दोन चार मिनटं तुपामध्ये परतून झालं की मग यामध्ये साखर घालायची आपल्याला.
आता हे चांगलं परतून झालं आहे. आता यामध्ये साखर घालूयात. साखर तुम्हाला गोडाचं प्रमाण किती हवं आहे त्यानुसार घालायची, पण बटाट्याच्या शिऱ्यामध्ये साखर थोडी जास्त लागते. साखर घालून याला असं परतून घेऊयात आणि यामध्ये आपण थोडी वेलची पावडर आणि अगदी चिमूटभर मीठ घालूयात. ते मिक्स करून घ्यायचं आणि हे छान घट्ट होईपर्यंत परतायचं. यामध्ये मी थोडंसं केशर घातलं आहे, थोडे ड्रायफ्रूट्स घातलेत आणि मिक्स करून घेतले. तर इथे पाहू शकता आपला बटाट्याचा शिरासुद्धा अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये तयार झाला आहे. इथे आपली मस्त अशी झटपट आणि सात्विक उपवासाची थाळी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा नवरात्रामध्ये भेंडीची भाजी, मिरचू असे पदार्थ बनवता का? मला कमेंट करून नक्की कळवा. या व्यतिरिक्त नवरात्रामध्ये असे कुठले पदार्थ आहेत जे तुम्ही खाता, तर सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.